नमस्कार बंधू भगिनींनो, तुमचं Powerful Chapter In Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण the power of subconscious mind या जगप्रसिद्ध पुस्तकाच्या तिसऱ्या चॅप्टरचा सारांश पाहणार आहोत. चॅप्टरचे नाव आहे जादू घडवून आणण्याची तुमच्या मनाची शक्ती. तुमच्या अचेतन मनाची शक्ती ही मोजण्यापलीकडची म्हणजेच अमाप आहे. हीच शक्ती तुमच्या शरीराच्या सगळ्या महत्त्वाच्या क्रिया नियंत्रित करते. त्या शक्तीला सगळ्या प्रश्नांची उत्तरे माहीत असतात. ही शक्ती जादू कशी घडवून आणते हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अचेतन मनाची शक्ती ही ब्रह्मांडाच्या शक्तीशी थेट संपर्क घडवून आणते, म्हणून जादू घडते. महान साहित्यिक शेक्सपियरने याच अचेतन मनाच्या शक्तीच्या साहाय्याने महान अशा साहित्याची निर्मिती केली. महान साहित्यिक, महान कलाकार, महान संगीतकार, महान शास्त्रज्ञ हे त्यांच्या अचेतन शक्तीच्या वापरामुळेच महान झालेले असतात आणि त्यांच्या हातून महान कार्यसुद्धा झालेले असतात. तुम्ही जर तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीचा वापर केला तर ते तुम्हाला सर्व यातना व दुःखापासून मुक्त करू शकतं. ते तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देऊ शकते. या शक्तीवर विश्वास ठेवायचा की नाही, तिचा वापर करायचा की नाही हे तुम्हाला ठरवावे लागेल. जर तुम्ही या शक्तीचा वापर करायचे ठरवले तर जादू घडली समजा. तुमच्या चेतन मनाने जे विचार स्वीकारले त्याचे अनुभवात रूपांतर करण्याचे काम तुमचे अचेतन मन करते. म्हणूनच म्हणतात, माणूस दिवसभर जो विचार करतो तसाच तो बनतो. जगातील प्रचंड अव्यवस्था व दुःख जे आपण पाहतो त्याचे कारण हेच आहे की जगातील असंख्य लोक त्यांच्या चेतन व अचेतन मन यांच्यातील परस्पर संबंध समजून घेत नाहीत. जे लोक हा संबंध समजून घेतात ते नेहमी यशस्वी, निरोगी व आनंदी असतात. डॉक्टर जोसेफ मर्फी सांगतात की जेव्हा चेतन व अचेतन मन शांततेने कार्य करतात तेव्हा आजार निर्माण होत नाहीत. म्हणजेच तुम्ही आजार होऊ नये यासाठी व आजार झालेला असल्यास तो नाहीसा करण्यासाठी या दोन्ही कामासाठी तुमच्या चेतन मनाच्या शक्तीचा वापर करू शकता. व्यक्तिगतरित्या तुम्ही जे सत्य मानता तशीच परिस्थिती, अनुभव व घटना तुमच्याबरोबर घडत असतात हे लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही नकारात्मक व विध्वंसक आणि वाईट विचार करता तेव्हा त्या विचारामुळे निर्माण होणाऱ्या विघातक भावना त्यांना व्यक्त होण्यासाठी मार्गाचा शोध घेत असतात आणि या भावना अल्सर, ताण, हृदयरोग व चिंता या रूपात व्यक्त होतात. यावरून तुम्हाला समजले असेल की आजार व अचेतन मन यांचा जवळचा संबंध आहे.
तुमच्या अचेतन मनावर तुम्ही जी छाप टाकता ती तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रात व्यक्त होत असते. म्हणजेच तुमच्या परिस्थितीला तुम्हीच जबाबदार असता. म्हणून यापुढे तुम्ही तुमच्या अचेतन मनावर सकारात्मक म्हणजेच पॉझिटिव्ह विचारांची छाप सोडा. यामुळे तुमचा नकारात्मक भूतकाळ पुसला जाईल, विसरला जाईल. डॉक्टर जोसेफ मर्फी यांनी त्यांचा त्वचारोग अचेतन मनाच्या शक्तीने कसा बरा केला हे सांगितले आहे. डॉक्टर जोसेफ मर्फी यांना हे पुस्तक लिहिण्याच्या 40 वर्ष अगोदर एक घातक त्वचारोग झाला होता. त्यांनी चांगल्या डॉक्टरकडे जाऊन वैद्यकीय शास्त्रात उपलब्ध असलेले सर्वोत्तम उपचार केले, पण त्याचा काही फायदा झाला नाही. दिवसेंदिवस आजार वाढतच चालला होता. एके दिवशी त्यांना मानसशास्त्राचे सखोल ज्ञान असलेले एक धर्मगुरू भेटले. त्यांनी मर्फी यांना सांगितले, तुमचे अचेतन मनाने तुमचे शरीर बनविले आहे. ते तुमच्या आत समाविष्ट असलेल्या रूपरेषेनुसार त्या शरीराचे पुनर्निर्माण सुद्धा करू शकते. यानंतर डॉक्टर मर्फी यांनी एक प्रार्थना तयार केली. ती प्रार्थना पुढीलप्रमाणे होती. माझे शरीर आणि त्याचे सगळे अवयव हे माझ्या अचेतन मनातील असीमित बुद्धिमत्तेने बनविले आहेत. मला बरे कसे करावे हे त्याला माहीत आहे. त्याच्या ज्ञानाने माझ्या सगळ्या अवयवांना, पेशींना, स्नायूंना आणि अस्थींना आकार दिला आहे. माझ्या आतले ते अफाट उपचारक अस्तित्व आता माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीचे रूपांतर करीत आहे व त्याद्वारे मला परिपूर्ण व उत्कृष्ट बनवित आहे. माझ्यात सध्या होत असलेल्या या बरे करण्याच्या प्रतिक्रियेचा मी आभारी आहे. माझ्या अंतर्गत असलेल्या या रचनात्मक बुद्धिमत्तेची कार्य अद्भुत आहेत. ही प्रार्थना डॉक्टर मर्फी रोज 2 किंवा 3 वेळा मोठ्याने म्हणायचे. साधारणतः 3 महिन्यानंतर त्यांचा त्वचारोग पूर्णपणे बरा झाला. यानंतर वैद्यकीय उपचार करणारे डॉक्टर सुद्धा आश्चर्यचकित झाले. लेखक सांगतात, त्यांच्या अचेतन मनात ठाण मांडून बसलेली नकारात्मक रूपरेषा व कल्पना जी त्यांच्या समस्येला कारणीभूत होती ती बाहेर टाकली गेली. या उदाहरणावरून तुम्हाला समजले असेल की तुम्ही तुमच्या सततच्या सकारात्मकतेने तुमचे शरीर सुद्धा बदलू शकता, म्हणजेच आजार बरा करू शकता. चिंता, काळजी, भय आणि हताशा हे हृदय, फुफ्फुसे, जठर, आतडी यांच्या सर्व सामान्य कार्यात अडथळे निर्माण करीत असतात. म्हणजेच अशा नकारात्मक विचारामुळे आजार निर्माण होत असतात, हे लक्षात घ्या. अचेतन मन हे नेहमी तुमच्या सवयीच्या विचारांना अनुसरून अभिव्यक्ती, पुनर्निर्मिती आणि अनुभव निर्मिती करीत असते. म्हणून आतापासून चेतन मनाची काळजी घ्यायला सुरुवात करा व त्याच्यामार्फत सकारात्मक विचारच अचेतन मनाकडे पाठवा. आजपासून तुम्ही तुमच्या अचेतन मनाच्या शक्तीवर पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्हाला जशी परिस्थिती हवी आहे, तुम्हाला जे बनायचे आहे त्यानुसार सुसंवादी व सकारात्मक विचार करण्याची सवय लावा व पुढचे काम अचेतन मनाकडे सोपवा. एक दिवस ते नक्कीच पूर्ण होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद. वंदे मातरम.